तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मंडळी, या बैलगाडी शर्यत क्षेत्रात सर्वात जास्त वर्षाचा अनुभव असलेले ते म्हणजेच विठ्ठल नाना बुतकर यांच्या दावणीला आतापर्यंत तेजा आणि दिवाण्या हे दोन टॉपचे नंदी होते, परंतु आता त्यामध्ये अजून एका नंदीची भर पडली आहे. होय मंडळी, अजय शेठ कलेढोण तसेच विठ्ठल नाना बुतकर यांनी आजच एका आदत वासराची खरेदी केली आहे. आता हे आदत वासरू नक्की कोणत्या भागातील आहे किंवा त्यांनी कोणत्या व्यक्तीकडून खरेदी केलं आहे हे पाहूयात. तर मंडळी, श्रीकांत साळुंके आणि रंगीला फोर थ्री डबल झिरो किल्ले मच्छिंद्रगड यांच्याकडून नानांनी हे आदत खूण विक्रमी किमतीला खरेदी केले आहे. ही खरेदी नक्की कितीची हा प्रश्न तुम्हाला आता पडला असेल. तर मंडळी, ह्या वासराची खरेदी किंवा विक्रमी किंमत ही दोन्ही मालकांकडून सांगण्यात आली नाही, त्यामुळे हा व्यवहार हा मालकोमालकी झालेला असून ह्या वासराचं संपूर्ण नियोजन यापुढे विठ्ठल नानाच करतील. विठ्ठल नानांच्या नियोजनात असल्याने हे खूण आपल्याला भविष्यात लवकरच एका चांगल्या रीतीने आदत मैदानात पळताना दिसेल, यात काही शंका नाही. तर भेटूयात पुन्हा एका अशाच नवीन अपडेट सोबत. तुर्तास धन्यवाद.